सोलापूर शहरातील नागनाथ नगरात सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास दुर्दैवी घटना घडली आहे एका हैवा टेम्पोने दुचाकीवरून जाणाऱ्या वाहन चालकास पाठीमागून धडक दिल्याने आठ वर्षीय चिमुकल्याचा जागीच मृत्यू झाला असद असत गौस शेख वय वर्ष आठ राहणार हैदराबाद असे मैत झालेल्या चिमुकल्याचे नाव आहे मृतदेह शबविछेदनासाठी सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात पाठवण्यात आलाय अपघात झाल्यानंतर टेम्पो चालक फरार झाला असून टेम्पो चालकाचा शोध एमआयडीसी पोलीस घेत आहेत त्या ठिकाणी असद गौस शेख हा सात ते आठ वर्षाच्या मुलाने त्याच्या डोक्यावरनं चाक तो जागेवर मृत्यू झालेला आहे त्याचा मामा इरफान बागलकोटीने त्यांना घेऊन घरकुलला जात असताना भरघोस वेगाने येणारा टेम्पो त्यामध्ये माती रस्ता कच्चा असल्यामुळे धुराळा उडता दिसत नाही टेम्पोवालासुद्धा चौकात चालवायची गरज आहे एवढे खड्डे असताना जोरात चालला त्या धक्का लागला म्हणून ते खाली कोसळला मागचा चाक त्या मुलाच्या डोक्यावरून गेलेला आहे त्यासाठी त्या मुलांनी त्याच्या आईनी हैदराबादवरनं सुट्ट्या शाळेचे मिळाले म्हणून सोलापुरात भावाकडं आईकडं आली होती पण आता मामाने त्यांना नातेवाईकांना भेटण्यासाठी घरकुला जात असताना हे अपघात घडलेला आहे अतिशय दुर्घटना घडलेली आहे त्याच्या आईला तीन मुलं आहेत त्यातला त् हा मुलगा आहे अतिशय दुःखाचा डोंगर आमचा कोसळलेला आहे योग्य ते कारवाई त्या टेम्पूर व्हायला पाहिजे मला तर असं वाटतं टेम्पोला ते कागदपत्र वगैरे आहेत की नाही का माहीत नाही याची सखोल चौकशी पोलिसांनी करून योग्य ते, ते कारवाई त्याच्यात करावी अशी माझी अपेक्षा आहे आज एक गरिबाचा लहान बाळ गेलेला आहे त्यांना न्याय मिळावा अशी माझी मागणी आहे कारण हे त्या ठिकाणी महानगरपालिका सुद्धा प्रशासनचं लक्ष देण्याची गरज आहे रस्ते एवढा खराब झाला आहे त्या ठिकाणी माणसाला चालता येत नाही यासाठी त्यांनीसुद्धा लक्ष द्यायला पाहिजेल अजून किती बळी घेणार हे सांगता येत नाही मोठे जड वाहतूक वाहन इथूनच जातात ह्याच्यावर सुद्धा काय तर पाबंदी घालायला फायदे या ठिकाणी जड वाहतूकचा लाईन नाही आहे कच्चा रस्ता आहे लोकांनी टोल टोल चुकवण्यासाठी इथून सुद्धा जातात कुंभारला जाण्यासाठी यासाठी विनंती करतो प्रशासन याच्यावर योग्य तो कारवाई करा आज त्या आईचं बघून तो बेशुद्ध पडली तिची आई बघून सर्व मेंदू बाहेर आलेला आहे बाळाचा ते बघितले की आईसुद्धा बेशुद्ध झालेली आहे यासाठी मी ह्याचा निषेध करतो अजून तो योग्य ते कारवाई करा अशी माझी विनंती आहे ये मेरे भांजे को ले को दोनों भांजे को मैं घरकुल के पास जा रहा था ये डम्पर वाला एकदम साइड से चल रहा था अचानक बीच में आया गाड़ी को पीछे से धक्का लगा वो एक लाभ गिरा नीचे उसके ऊपर से चाक पे गई छाती पर से जाके कहाँ जा रहे थे, थे। घरकुल को से इधर नई जिंदगी फयाज कैंटीन के पास से घरकुल अभी आधा घंटा पहले हुआ